पद्मशाली समाजाचं कुलदैवत श्री मार्कंडेय मंदिर शतकपूर्तीनिमित्त पुनर्प्रतिष्ठापना आणि पालखी सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं श्री मार्कंडेय मंदिर शतकपूर्तीनिमित्त श्रावण शुद्ध सप्तमी रविवारी सकाळी 6 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत श्री मार्कंडेय महामुनी पुनर्प्रतिष्ठापना स्वामी श्री ब्रह्मविद्यानंद गिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर श्री मार्कंडेय महामुनींची अभिषेक पूजा श्री व सौ ज्योतिलक्ष्मी मोहनदास चिलका यांच्या हस्ते करण्यात आली. श्री मार्कंडेय महामुनींच्या मूळ उत्सवमूर्तीची पालखी पूजा पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी आणि सरचिटणीस संतोष सोमा यांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर मंदिराभोवती पालखी प्रदक्षिणा घालण्यात आली. या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त जनार्दन कारमपुरी, रामकृष्ण कोंड्याल, मुरलीधर आरकाल, नरसय्या इप्पाकायल, रामचंद्र जन्नू, उपाध्यक्ष महांकाळ एल्दी, सहचिटणीस राजमहेंद्र कमटम, अंतर्गत हिशोब तपासणीस रमेश कैरमकोंडा, कार्यकारिणी सदस्य शंभय्या वडलाकोंडा, राम गड्डम, सिद्धेश्वर आंबट, राजाराम गोस्की, अशोक बल्ला, नागेश सरगम, व्यंकटेश आकेन, उद्योजक अंबादास बिंगी, शिवराज मेरगू, दामोदर पासकंटी, गणेश बुधारम, अंबादास श्रीमल, श्रीनिवास गड्डम, व्यंकटेश लकापती, सतीश चिटमिल, राजमल बोंबड्याल, शिवराज दासी, विजय कमटम, अंबादास अमृतम, यल्लप्पा ताटीपामुल, अशोक इंदापुरे आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच अखिल भारत पद्मशाली युवजन संघमचे अध्यक्ष प्रथमेश कोठे, पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, सरचिटणीस विजय लक्ष्मण निली, अंबादास कुडक्याल, नागार्जुन चिलवेरी, संतोष कॅतम, श्रीनिवास दासरी, हरिकृष्ण बिरखुर, साईनाथ यनगंदुल, जगदीश वासम, महेश येमूल, हरी चरकुपल्ली, मनोहर दोंतुल, सागर इप्पलपल्ली, पवन गुंडेटी, अमर बोडा, मनोहर माचरला, साईराम बिर्रू, प्रथमेश कन्ना यांची उपस्थिती होती.